तर आमदार बाबर विधानसभेला आम्हाला पाठिंबा देतील, ब्रह्मानंद पडळकर. आमदार अनिल बाबर शब्दाला जागणारे असतील तर ते येत्या विधानसभेला आम्हाला पाठिंबा देतील, असा पुनरुच्चार आमदार गोपीचंद पडळकर यांचे बंधू आणि SANGLI जिल्हा परिषदेचे माजी समाज कल्याण सभापती ब्रह्मानंद पडळकर यांनी केला आहे. विट्यात भाजपचे जिल्हा सचिव पंकज दबडे यांच्या कार्यालयात ब्रह्मानंद पडळकर यांनी पत्रकारांशी संवाद साधला. यावेळी युवा मोर्चाचे जिल्हाध्यक्ष अनिल पाटील, पंकज दबडे, अनुसूचित जाती सेलचे प्रदेश उपाध्यक्ष संदीप ठोंबरे, राहुल मंडले, निलेश पाटील आदींसह पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी पडळकर यांनी खानापूर विधानसभा मतदारसंघातील विसापूर मंडळातील 10 गावात जनसंपर्क अभियान राबविण्यात येत आहे, यानिमित्त ते बोलत होते. पडळकर म्हणाले की मागच्या विधानसभा निवडणुकीत आम्ही राजकीय विरोधक असतानाही केवळ devendrafadnavis यांच्या शब्दाखातर विद्यमान आमदार अनिल बाबर यांना पाठिंबा दिला. त्यावेळी बारामतीच्या विश्रामगृहावर आमदार बाबर यांनी माझी शेवटची निवडणूक आहे, यावेळी तुम्ही आम्हाला पाठिंबा द्या, पुढच्या निवडणुकीत आम्ही तुम्हाला पाठिंबा देतो असा शब्द दिला. आमदार बाबर हे शब्दाला जागणारे नेते आहेत, त्यामुळे यावेळी ते आम्हाला पाठिंबा देतील, त्यामुळे आम्ही तुम्हाला निवडून आणले. मात्र निवडणुकीनंतर पुढच्या 6 महिन्यात त्यांनी आमच्या कार्यकर्त्यांना त्रास दिला, त्यामुळे या मतदारसंघात जरी आमदार बाबर हे मित्रपक्षाचे असले तरी आम्ही आमचा पक्ष वाढविण्याचा प्रयत्न करणार आहोत.
असताना तुम्ही सत्तेमध्ये एकत्र आहे आणि ग्राउंडवर मात्र तुम्ही चर्चा करताना किंवा जाहीर सभेत थेट पक्षाचा आमदार झाला पाहिजे किंवा आमची उमेदवारी फायनल आहे असं सांगताय.
नाही नाही नाही, मित्र पक्षाचे जर आमदार असले तर त्याला आम्ही मित्र पक्षाने त्यांना आमदार केले ना मागच्या वेळी. त्यामुळे कसं ठरलं होतं की 2024ला पडळकर साहेबांना अनिल भाऊनी मदत करायची. त्यामुळं 24ला अनिल भाऊ 100% शब्द पाळतील आणि आमदार पडळकर साहेबांना सपोर्ट करतील, त्यामुळे त्या हिशोबानं आम्ही बोलतोय. आणि भारतीय जनता पार्टीचं काम करायला काहीच अडचण नाही. पक्ष वाढवायची जबाबदारी वरिष्ठांनी आम्हाला दिलेली आहे. त्यामुळे पक्ष कसा वाढवायचे, आमची पार्टी कशी वाढवायचा, हा आमचा प्रयत्न चाललेला आहे. 19ला आमचा एवढा कट्टर आमचा संघर्ष असताना तुम्ही साऱ्या डोळ्याने बघितलं. आता इथं काय नवीन पत्रकार असतील जुने, आम्ही एवढा संघर्ष करत असताना आदरणीय फडणवीस साहेबांच्या माध्यमातून त्यांनी आम्हाला सांगितलं काम करा, आम्ही केले ना. आता ह्यावेळेस आम्ही भाऊ पडळकर साहेबांना सपोर्ट केला तर काहीच अडचण नाही. भाऊ जागणार आहे, शब्दाला जागणाऱ्या नेते, त्यामुळे आम्हाला मदत करतील अशी 100% अपेक्षा आहे.
Bureau report, SBN Marathi, Vita.